रही है उस बैठक की, तब तक जो है सो मतलब इस पर पूरे अलर्ट रहने के लिए कहा गया है।
जी, मगर निरंजन जी, कोई भी देश ऐसा शस्त्र संधि का उल्लंघन करता है, उसके बाद उन पे क्या कार्रवाई होती है?
देखिए, जो कार्रवाई की जो बात है वो तो अभी उस पर अभी चर्चा करना सही नहीं है क्योंकि वो बाद की बात है। लेकिन आप देख सकते हैं कि एक देश दूसरे देश से कहता है कि हम सीज फायर का को विराम करना चाह रहे हैं, वो आगे से DGMO को फोन करता है, उसके बाद सीज फायर हो जाता है और उसके बाद कुछ घंटे के बाद ही फिर से वो संघर्ष विराम का उल्लंघन करता है। तो आप सोच सकते हैं कि जो वहां पर सरकार और सेना के बीच में तालमेल कैसा है। सेना और सरकार के बीच में तालमेल नहीं है, इस यही वजह है कि जो पाकिस्तान की सेना ने एक बार फिर से सीज फायर का उल्लंघन किया है और उसका नतीजा अभी सामने में है। आपने देखा होगा कि उमर अब्दुल्ला जो जम्मू कश्मीर के मुख्यमंत्री हैं, उन्होंने ये ट्वीट करके उन्होंने कहा कि सीज फायर का जब उल्लंघन किया गया है तो इससे पहले सीज फायर हुआ क्यों? आप सोच सकते हैं कि किस तरीके का पाकिस्तान की तरफ से कदम उठाया गया है। पाकिस्तान हमेशा भारत के साथ ऐसा ही व्यवहार करता है, जब पहले वो सीज फायर की बात करता है और जब सीज फायर हो जाता है तो उसके बाद फिर से वो गोलीबारी करनी शुरू कर देती है। और इसी को देखते हुए गुजरात से लेकर के राजस्थान हो या फिर जम्मू कश्मीर हो, इन सभी इलाकों में जो है अलर्ट जारी कर दिया गया है।
जी।
और यहाँ पर कई जगह ऐसे भी है जहाँ पर ब्लैक लिस्ट कर दिया गया है, ब्लैकआउट कर दिया गया है।
निरंजन जी, फिर एक बार सामने आया है कि जो पाक के लश्कर है वो पाक सरकार का सुनता नहीं है।
जी बिल्कुल, पाक सरकार को सुनते नहीं है, यही वजह है कि दोनों के बीच में तालमेल की कमी है। ऐसी खबर आई थी कि जो पाकिस्तान की सरकार ने जब भारत की सरकार से सीज फायर करने की बात की थी, उस समय में सेना जो है वो एग्री हो गया था, लेकिन बाद में सेना फिर से जो है सीज फायर का उल्लंघन किया है। तो इससे ये साफ पता चलता है कि जो भारत और पाकिस्तान की जो सेना है और पाकिस्तान की सरकार के बीच अच्छे तालमेल नहीं है और यही वजह है कि दोनों के बीच जो है तालमेल नहीं होने की वजह से सीज फायर का उल्लंघन किया गया है।
जी।
और अभी जो ताजा खबरें आ रही है कि श्रीनगर के नरगोटा जो इलाके है वहां पर भी जो है ड्रोन से हमले किए गए हैं, लेकिन इसकी जानकारी अभी आने का हम भी इंतजार कर रहे हैं।
जी, मगर निरंजन जी, पाक की ओर से ड्रोन हमला हुआ है, फिर भी भारत इसके लिए पूरी तरह से तैयार है।
देखिए, भारत की तरफ से जवाबी कार्रवाई की जा रही है। जितने भी उनके जो नागरिक है उनके बचाव को लेकर के वो पूरी तरह से अलर्ट है भारत की सरकार और मुंहतोड़ मतलब जवाबी कार्रवाई की जा रही है। खास करके BSF को जो बॉर्डर पे है उसको सरकार ने पूरी खुली छूट दे रखी है कि जितने भी जो पाकिस्तान के तरफ से ड्रोन आए उसका मुकाबला करने के लिए, और भारत के तरफ से उस ड्रोन को मार गिराया जा रहा है। करीब 100 से ज्यादा ड्रोन से हमले हुए अभी जम्मू कश्मीर में, ये अभी तक की मेरे पास खबर है।
जी, और निरंजन जी, दिल्ली में अभी उच्च स्तरीय बैठक भी चल रही है, दिल्ली में अभी क्या चल रहा है?
जी देखिए, दिल्ली में जो बैठक चल रही है वो है पीएमओ में जो है ना ये बैठक चल रही है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हैं उस बैठक में जो अध्यक्षता कर रहे हैं, उनके साथ रक्षा मंत्री राजनाथ सिंह, सीडीएस अनिल चौहान हैं, अजीत डोभाल हैं उनके साथ, और तीनों सेनाओं के अध्यक्ष हैं। इसके साथ साथ विदेश मंत्री भी हैं एस जयशंकर, जो इस बैठक में हैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के साथ। और इस बैठक में आगे की रणनीति पर चर्चा करेंगे कि कैसे हम पाकिस्तान को उसकी जो ये सीमा पर जो संघर्ष विराम का उल्लंघन किया है उसका हम कैसे जवाब दें, और दूसरी तरफ कूटनीतिक चैनल जो है, कूटनीतिक चैनल के जरिए कैसे हम जो अमेरिका है या फिर यूरोपियन कंट्री है उसको हम कैसे बताएं कि पाकिस्तान ने कैसे सीज फायर का उल्लंघन किया है।
जी और निरंजन जी, वो बैठक शुरू हुई है, वो कितने समय पहले शुरू हुई है और कितने समय और चलने वाली है?
जी। देखिए, ये बैठक लगभग लगभग एक घंटा होने को है जब से ये बैठक चल रही है, और ये बैठक कब खत्म होगी इस पर अभी कुछ कहना बड़ा मुश्किल है, लेकिन जैसे ही ये बैठक खत्म होती है वैसे ही इस पर हम अपडेट आपको देंगे। लेकिन ये समझ लीजिए कि दोनों तरह से कूटनीतिक चैनल की तरफ से भी पाकिस्तान को जवाब दिया जाएगा और दूसरी तरफ सेना को पूरी खुली छूट दे दी गई है कि सेना पाकिस्तान के हर हमले का मुंहतोड़ जवाब दे।
जी निरंजन जी, शुक्रिया दी इस जानकारी के लिए। तर पाककडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. जम्मू काश्मीर आणि सीमावर्ती भागांमध्ये ड्रोन हल्ले पाककडून करण्यात आलेले आहेत. त्याला भारताकडून सुद्धा उत्तर दिलं जात आहे. पाकचे सर्व ड्रोन हे निष्प्रभ केले गेले, जमीनदोस्त केलेले आहेत. मात्र पाकनं पुन्हा एकदा कुरापती केलेली आहे, शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. आणखीन एक मोठी बातमी समोर येते आहे. द्वारका आणि जामनगरमध्ये ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रात्रभर या ठिकाणी ब्लॅकआउटचे आदेश हे दिले गेलेत. द्वारका परिसरामध्ये हे ब्लॅकआउटचे आदेश दिलेले आहेत, जिल्हा प्रशासनानं आदेश दिलेत. भारत पाक सीमावर्ती भागामध्ये जितके राज्य आहेत, जितकी शहरं आहेत, या सर्व ठिकाणी ब्लॅकआउटचे आदेश हे दिले गेलेत. द्वारका आणि जामनगरमध्ये सुद्धा ब्लॅकआउटचे आदेश हे दिले गेलेत. जम्मूमध्ये सुद्धा ब्लॅकआउट आहे. तर सीमावर्ती भागात जेवढी राज्य आहेत, जो परिसर आहे, त्या सर्व शहरांमध्ये महत्त्वाच्या ठिकाणी ब्लॅकआउटचे आदेश हे दिले गेलेत. मात्र पाकचे नापाक चाळे सुरू आहेत. पाककडून पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन झालेलं आहे आणि ड्रोनना हल्ला पाककडून सुरू आहे. काही ठिकाणी स्फोटाचे आवाज सुद्धा आलेले आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल, पाकचे नापाक चाळे पुन्हा सुरू झालेले आहेत आणि त्यांनी शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे. पुन्हा भारतामध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. अधिक माहिती.
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर ज्यावेळेस हे युद्ध पुकारण्यात आलं होतं त्यानंतर पाकड्यांनी लगेचच 8,500 कोटींचं कर्ज जे आहे ते मागितलं होतं आणि त्यानंतर ते मंजूरही झालं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात युद्ध जे आहे ते छेडण्यात आलं होतं. युद्धजन्य परिस्थिती ही पाकडे आणि आपल्यामध्ये झालेली पाहायला मिळाली. त्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी मध्यस्थी केल्यानंतर शस्त्रसंधी जी आहे ती बाळगण्यात आली होती. मात्र याचं उल्लंघन जे आहे ते आता पाकडे करतायत आणि या पाकड्यांना प्रत्युत्तर आता भारताकडून सुरूच आहे. मात्र ज्यावेळेस ही मध्यस्थी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षांनी दिली होती, केली होती, त्यावेळेस दोन्ही कडून म्हणजे पाकड्यांकडून सुद्धा आणि भारतीयांकडून सुद्धा या शस्त्रसंधीला परवानगी जी आहे ते देण्यात आली होती. मात्र आता पाकड्यांनी ही जे उल्लंघन आहे ते केल्यानंतर आता भारतीयांमध्ये मोठ्या प्रमाणात तणावाचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे संतापाचं वातावरण देखील पाहायला मिळतंय, कारण शस्त्रसंधी असताना सुद्धा उल्लंघन जे आहे ते पाकडे करताना पाहायला मिळत आहेत. मात्र या पुढचं जे पाऊल आहे म्हणजे आता पाकडे ज्याप्रमाणे उल्लंघन करतायत त्याला उत्तर तर भारतीय सैनिक देतातच आहेत, मात्र यानंतरचं पाऊल जे आहे ते आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, कारण पाकड्यांना चीनच्या सरकारचा पूर्णपणे पाठिंबा आहे. पाकड्यांचं सैनिक जे आहे ते कुठल्याही प्रकारे सरकारला जुमानत नाहीये अशा प्रकारचं चिन्ह जे आहे ते आता पाहायला मिळतंय आणि याचमुळे पाकडे सैनिक जे आहेत ते आपल्यावरती हल्ले करताना पाहायला मिळत आहेत.
जी
जगदीश,
मात्र कुणाल, भारताकडून सुद्धा जशास तसं उत्तर दिलं ते सर्व ड्रोन हे पाडलेले आहेत आणि सर्वच भागात सीमावर्ती भागामध्ये ब्लॅकआउट सुद्धा घेण्यात आलंय.
सीमावर्ती भागामध्ये जरी ब्लॅकआउट ठेवण्यात आला असला तरी सुद्धा शस्त्रसंधी ठेवण्यात आली असून सुद्धा पाकडे वेळोवेळी उल्लंघन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांना सांगून देखील ते लोक ऐकायला तयार नाही आहेत. पाकड्यांचा वारंवार ड्रोन हल्ला ज्याचा बुरखा ओमर अब्दुल्ला यांनी फाडलेला आहे आणि ओमर अब्दुल्ला यांनी पाकड्यांचा ड्रोन हल्ल्याचा बुरखा जरी फाडला असला तरी सुद्धा पाकड्यांना त्याच्याबाबत काही फरक पडताना दिसून येत नाहीये आणि त्याचमुळे हे युद्ध अशाच प्रकारे चालू ठेवायचं असल्याचं चिन्ह हे पाकड्यांकडून दिसतंय. शस्त्रसंधी जरी भारतीयांकडून बाळगण्यात आली असली तरी सुद्धा पाकड्यांकडून वारंवार या संधीचं उल्लंघन हे करताना पाहायला मिळतंय. जगदीश,
मात्र कुणाला यातला आणखी एक भाग समजून घ्यायचा झाला तर या युद्धबंदीला, शस्त्रसंधीला भारताचे पंतप्रधान असतील किंवा पाकचे पंतप्रधान असतील यांनी परवानगी दिली, मात्र पाकमध्ये पाकचे लष्कर हे पाकच्या पंतप्रधानांचं ऐकत नाहीये, पाकच्या सरकारचं ऐकत नाहीये हे समोर आलंय.
ज्याप्रमाणे जगदीश 8,500 कोटींचं कर्ज हे आंतरराष्ट्रीय मधून त्यांना मंजूर करण्यात आलं, याचंच कारण आहे की ते याचा दुरुपयोग करताना पाहायला मिळत आहेत. पहिल्यापासूनच जेव्हा जेव्हा पाकड्यांना कर्ज मंजूर होतं त्याचा अर्धा निधी जो आहे तो आतंकवाद्यांना, म्हणजे जे आतंकवादी भारतात येऊन धुमाकूळ घालतात त्यांच्यासाठी मंजूर करण्यात येतं आणि म्हणूनच पाकड्यांची परिस्थिती ही कंगाल झालेली पाहायला मिळते.
हो,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाकडे सरकारचं जी सैनिक आहेत हे पाकडे सरकारचं काहीही ऐकत नाहीयेत, हे देखील आत्ताच्या या शस्त्रसंधीवरून पाहण्यात येत आहे. कारण ज्या प्रकारे पंतप्रधानांनी आपल्या म्हणजे मोदींनी जाहीर केलं की आपण शस्त्रसंधी करतोय, त्यावेळी ज्यावेळेस आपले सैन्य या आपल्या पंतप्रधानांचं ऐकतात त्याचप्रमाणे पाकडे सैनिक सुद्धा आपल्या पंतप्रधानांचं ऐकणं हे अपेक्षित होतं. मात्र ही अपेक्षा ओलांडून त्यांनी शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे पाकिस्तानी जे काही सरकार आहे त्यांचं सैनिक कोणीही ऐकत नाही अशी देखील एक परिस्थिती पाकड्यांवरती येऊन ठेपलेली आहे.
तर कुणाल, दुसरीकडे भारताकडून आता योग्य ती खबरदारी घेतली जाते.
जगदीश,
नवी दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत सैन्यदलाचे सर्व प्रमुख आणि परराष्ट्र मंत्री यांची महत्त्वाची बैठक सुरू आहे. सर्व राज्यांना सुद्धा सतर्क राहण्याचे आदेश हे दिले गेलेत.
नक्कीच जगदीश, ज्याप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बैठकांवर बैठका घेताना पाहायला मिळतात, अजित डोवाल यांच्यासोबतची बैठक असेल, त्याचप्रमाणे तिन्ही लष्करी प्रमुखांची बैठक असेल, या सगळ्या बैठका आपले पंतप्रधान घेताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र पाकडे सैनिक जे आहेत ते कुठल्याही सरकारच्या आदेशाला जुमानताना पाहायला मिळत नाही. ज्याप्रमाणे आपले सैनिक हे आपल्या सरकारला जुमानत आहेत, ज्याप्रमाणे शस्त्रसंधी झाल्यानंतर भारतीय सैनिक हे शांत झाले होते, मात्र डिवचण्याचं काम हे पाकड्यांकडून होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा युद्धजन्य परिस्थिती निर्माण करण्याचं काम हे पाकडे सैनिक करत आहेत आणि याच्यावरती कुठेतरी एक बंदी आणण्याचं काम हे आंतरराष्ट्रीय सर्व स्तरातून होताना पाहायला मिळतंय. मात्र ही बंदी कधी हटणार किंवा पाकड्यांचे हे डिवचण्याचे प्रकार कधी बंद होणार, कारण यांच्याकडे कमी प्रमाणात सैन्य आहेत. ज्याप्रमाणे भारतीयांची ताकद जर पाहायची झाली त्या प्रमाणात पाकड्यांची ताकद ही कमी प्रमाणात आहे, मात्र तरी सुद्धा पाकडे हे डिवचण्याचं काम भारतीयांना करतायत. या सगळ्या परिस्थितीवरती कशा प्रकारे आंतरराष्ट्रीय स्तरातून उत्तर दिलं जात आहे, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी केली होती, जो महासत्ता म्हटला जातो अमेरिका, या अमेरिकेकडून मध्यस्थी केली होती. मात्र शस्त्रसंधी असताना सुद्धा पाकडे नेहमीच अशा प्रकारचा डिवचण्याचा प्रकार करतायत. यांना कशा प्रकारे उत्तर दिलं जाऊ शकतं हे आंतरराष्ट्रीय राजकीय वर्तुळात कशा प्रकारे पाहतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जगदीश
जी कुणाल, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर पाकनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे. जम्मूमधील नागरोटामध्ये सुद्धा ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे. तर केंद्रीय गृह मंत्रालयाची महत्त्वाची बैठक सुरू आहे. ब्रेकिंग बातमी आपण पाहतोय. केंद्रीय गृह मंत्रालयाची एक महत्त्वाची बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातूनच चर्चा ही केली जाते. केंद्रीय गृह मंत्रालयाची सुद्धा बैठक सुरू आहे आणि पाकनं नापाक पाऊल उचललेलं आहे. भारतामध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन करून हल्ला केलेला आहे. मात्र भारतानं सुद्धा जशास तसं उत्तर दिलंय. भारतानं पाकिस्तानी ड्रोन हे पाडलेले आहेत, जमीनदोस्त केलेले आहेत. जम्मूमधील नागरोटामध्ये सुद्धा ब्लॅकआउट घेण्यात आलेला आहे.
रोकने का समझौता आज शाम को हुआ था. पिछले कुछ घंटों से इस समझौते का पाकिस्तान की ओर से घोर उल्लंघन हो रहा है. भारतीय सेना जवाबी कार्रवाई कर रही है और इस सीमा अतिक्रमण से निपट रही है. ये अतिक्रमण अत्यंत ही निंदनीय है और पाकिस्तान इनके लिए जिम्मेदार है. हमारा मानना है कि पाकिस्तान इस स्थिति को ठीक से समझे और इस अतिक्रमण को रोकने के लिए तुरंत उचित कार्रवाई करे. सेना ने इस स्थिति पर कड़ी नज़र रखी हुई है और उसे किसी भी अतिक्रमण से निपटने के लिए ठोस और सख्त कदम उठाने के लिए आदेश दे दिए गए हैं. Good evening. For the last few hours, there have been repeated violations of the understanding arrived at earlier this evening between the Directors General of Military Operations of India and Pakistan. This is a breach of the understanding arrived at earlier today. The armed forces are giving an adequate and appropriate response to these violations, and we take very, very serious notice of these violations. We call upon Pakistan to take appropriate steps to address these violations and deal with the situation with seriousness and responsibility. The armed forces are maintaining a strong vigil on the situation. They have been given instructions to deal strongly with any instances of a repetition of the violations of the borders along the international border as well as the line of control. Thank you.
Thank you very much.
तर परराष्ट्र मंत्री विक्रम मिस्री यांनी आत्ताच पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेतून त्यांनी आत्ताची जी स्थिती आहे त्याबद्दल संपूर्ण देशाला सांगितलेलं आहे. जोपर्यंत पाकिस्तान ज्या पद्धतीनं आता हल्ले करतंय किंवा ज्या पद्धतीनं त्यांनी पुन्हा एकदा कुरापती सुरू केलेल्या आहेत त्याची कठोर शब्दामध्ये निंदा मिस्री यांनी केली आहे. अशा पद्धतीचं वर्तन कदापि खपवून घेतलं जाणार नाही आणि ज्या पद्धतीनं आता पाकिस्तान पुन्हा एकदा त्यांनी शस्त्रसंधीनंतर अटॅक करायला सुरुवात केली आहे त्यावरून त्यांनी आता स्पष्टपणे सांगितलंय की आम्ही सैन्याला तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत की ज्या पद्धतीनं समोरून आक्रमण होईल त्या पद्धतीनं तुम्ही त्याला उत्तर द्या. तर अशा पद्धतीनं आता पाकिस्तानला आवाहन केलेलं आहे की ताबडतोब तुमच्या या कारवाया थांबवा, नाहीतर तुम्हाला पुढच्या कठोर अशा कारवाईला सामोरं जावं लागेल. परराष्ट्र मंत्रालयाच्या माध्यमातून ही सूचना पाकिस्तानपर्यंत पोहोचवण्याचं काम झालेलं आहे. त्याच्यामुळे आता पुढे या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पाकिस्तानच्या हालचाली कोणत्याही परिस्थितीमध्ये थांबण्याचं नाव घेत नाहीयेत, त्यामुळे भारतीय सैन्यानं त्यांच्यावरती करडी नजर ठेवलेली आहे. ज्या पद्धतीनं आता या कारवाया सुरू आहेत त्या पद्धतीनं जर त्या सातत्यानं सुरू राहिल्या तर त्याच्यावरती जशास तसं उत्तर जसं गेल्या 3 दिवसांत.
और पाकिस्तान इनके लिए जिम्मेदार है। हमारा मानना है कि पाकिस्तान इस स्थिति को ठीक से समझे और इस अतिक्रमण को रोकने के लिए तुरंत उचित कार्रवाई करे। सेना ने इस स्थिति पर कड़ी नज़र रखी हुई है और उसे किसी भी अतिक्रमण से निपटने के लिए ठोस और सख्त कदम उठाने के लिए आदेश दे दिए गए हैं। Good evening. For the last few hours, there have been repeated violations of the understanding arrived at earlier this evening between the Directors General of Military Operations of India and Pakistan. This is a breach of the understanding arrived at earlier today. The armed forces are giving an adequate and appropriate response to these violations, and we take very, very serious notice of these violations. We call upon Pakistan to take appropriate steps to address these violations and deal with the situation with seriousness and responsibility.
The armed forces are maintaining a strong vigil on the situation. They have been given instructions to deal strongly with any instances of a repetition of the violations of the borders along the international border as well as the line of control. Thank you.
Hello, आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी अमर पाटील आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. अमर, आत्ताच परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद पार पडली आणि अतिशय कडक शब्दांमध्ये पाकिस्तानला समज देण्यात आलेली आहे की ताबडतोब त्यांनी या सगळ्या कारवाया थांबवाव्यात. तसंच आपल्या सैन्याला देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत की ज्या पद्धतीनं समोरून आक्रमणं होतील त्या पद्धतीनं कठोर उत्तर द्या. कोणतीही बंधन आता नाहीये, त्यामुळे आपलं सैन्य आता रोखठोक पद्धतीनं उत्तर देणार आहे. पण एकूणच या सगळ्या प्रकरणावरून पाकिस्तानच्या कुरापती थांबण्याचं नाव घेत नाहीयेत.
प्रशांत, आता जरी परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितलं असेल आणि सूचना दिल्या असेल, याच्या आधी सूचना दिलेल्या आहेत आणि आपले सैनिक हे कधीही तयार आहे पाकिस्तानच्या बरोबर युद्ध करण्यासाठी, कारण पाकिस्तान हा इतका मोठा देश नाही. कारण मी ज्या सर्व पत्रकार परिषद ऐकली त्यावेळी लक्षात आलं की या सूचना आधी दिलेल्या आहेत. फक्त एक अमेरिकेनं मध्यस्थी केली होती आणि अमेरिकेनं सांगितलं होतं म्हणून ही शस्त्रसंधी झाली होती, परंतु आता अमेरिकेचाही शब्द त्यांनी डावलला आहे. पाकिस्तानने पुन्हा एकदा दहशतवादाला प्रोत्साहन देण्याचं काम केलेलं आहे, कारण जगामध्ये पाकिस्तान हा दहशतवादाला पोचतोय पुन्हा एकदा सिद्ध झालं, कारण त्यांच्यामुळे दहशतवाद हा वाढलेला आहे आणि देशामध्ये ज्या पाकिस्तानच्या देशामध्ये त्यांना खाण्याचंही अन्न नाही असं कळतं. त्याचबरोबर त्यांना काल जे कर्ज मंजूर झालं त्या कर्जाच्या अर्धा रक्कम, जसं कुणाला सांगितलं अर्धी रक्कम ही दहशतवाद पोचण्यासाठी जातो, त्यामुळे पुन्हा एकदा त्यांचा दहशतवाद पोचण्यासाठी जाईल आणि या दहशतवाद मोडून काढण्यासाठी भारताने जी पावलं उचलले ते अतिशय योग्य आहेत आणि लवकरात लवकर पावलं उचलावे अशी सर्वांचं मत आहे. प्रशांत सर, कोणत्याही परिस्थितीत या पाकिस्तानला धडा शिकवणं आता वेळ आलेली आहे असंच सर्वसामान्यांची मत आहे. त्याचबरोबर कोल्हापुरातील असतील किंवा सर्व ठिकाणच्या नागरिकांचे आता आपण स्टेटस पाहिले तर पुन्हा एकदा पाकड्यांच्यावर तुटून पडलेले स्टेटस असतील त्यांचे सर्व मीडिया माध्यमातून असेल की पाकड्यांनी पुन्हा एकदा दहशतवादीसाठी आपलं प्रोत्साहन देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे दहशतवाद मोडीस काढण्यासाठी भारत हा पुन्हा एकदा अग्रेसिव्ह होईल आणि आज यापासून काय भूमिका घेते हे सरकार आपलं महत्वाचं आहे. त्याचबरोबर पाकिस्तानचा दहशतवाद मोडून काढण्यासाठी आपण सर्व एकजूट आहोत हेही दाखवलं जाईल. जय प्रशांत सर.
नक्कीच अमर, आणि ज्या पद्धतीनं आता हे सगळं सुरू आहे पुन्हा एकदा, म्हणजे आपल्याला संध्याकाळीपर्यंत असं वाटलं होतं की युद्ध संपेल किंवा आता ह्या सगळ्या कुरापती थांबतील, सगळ्या कारवाया थांबतील असं वाटलं होतं, पण ते पुन्हा एकदा पाकनं सुरू केलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये अशी होती की कुणाल भोईटे सुद्धा आपल्याबरोबर आहेत. कुणाल, आपल्याला या सगळ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट होती की पाकिस्तानचं जे सैन्य आहे किंवा पाकिस्तान आर्मी जे आहे तेच त्यांच्या सरकारचं ऐकत नाहीये, अशा पद्धतीची स्थिती आत्ताची आहे.
नक्कीच जर प्रशांत जर पाहायचं झालं तर ज्याप्रमाणे पाकिस्तान सरकारकडनं एक सांगण्यात आलं होतं की शस्त्रसंधी आता आपण स्वीकारलेली आहे, त्यानंतर सुद्धा पाकड्यांकडून कुरापती ज्या आहेत त्या भारतीयांवरती सुरू असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र एकंदरीतच आपलं सैन्य कुठेही कमी पडणार नाही याची खबरदारी जी आहे ती भारतीय सरकारकडून घेण्यात आलेली आहे. ज्याप्रमाणे पाकडे सैनिक हे आपल्यावरती कुरापती करतायत, त्याचप्रमाणे त्यांच्यावरती कशा प्रकारे आपण प्रत्युत्तर दिलं पाहिजे याचं देखील जे जबाबदारी आहे ती भारत सरकारने घेतलेली आहे.
थोडंसं थांबवतोय कुणाल, एक महत्त्वाची बातमी येते. परराष्ट्र सचिव दरम्यान या संपूर्ण प्रकरणात काय म्हणालेत आपण बघूया.
भारत और पाकिस्तान के DGMOs के बीच जो पिछले कुछ दिन से चल रही सैन्य कार्रवाई को रोकने का समझौता आज शाम को हुआ था, पिछले कुछ घंटों से इस समझौते का पाकिस्तान की ओर से घोर उल्लंघन हो रहा है। भारतीय सेना जवाबी कार्रवाई कर रही है और इस सीमा अतिक्रमण से निपट रही है।
कुणाल, जसं आता आपण ऐकलं की परराष्ट्र सचिवांनी थेट म्हटलंय की पाकिस्तानकडून या कुरापत्या थांबत नाहीयेत आणि शस्त्रसंधीचं हे सरळ सरळ उल्लंघन आहे, हा सरळ सरळ अवमान आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. कुणाल, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
प्रशांत, एकंदरीत पाहायचं झालं तर शस्त्रसंधीचं उल्लंघन वारंवार म्हणजे प्रत्येक युद्धामध्ये पाकिस्तान करताना पाहायला मिळत आहे. पाकड्यांकडून वारंवार डिवचणं जे आहे ते भारतीयांना सुरू आहे. अशाच प्रकारचं जे म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी मध्यस्थी करून सुद्धा पाकडे सरकार जर ऐकत नसेल, म्हणजे पाकडे सरकारचं जर सैनिक ऐकत नसेल तर मग याचा फायदा काय, अशा प्रकारचं जे वातावरण आहे हे संपूर्ण जगभरामध्ये पसरलेलं आहे. कारण ज्याप्रमाणे पाहिलं तर भारतीय सरकारने ज्यावेळेस सांगितलं भारतीय लष्कराला, त्यावेळेस भारतीय लष्कराने आपापले जे वेपन आहेत ते सीज केलेले पाहायला मिळाले. मात्र तरी सुद्धा पाकड्यांकडून कुरापती ज्या आहेत त्या वारंवार सुरूच असलेल्या पाहायला मिळत आहेत. आणि जर पाकिस्तान सरकारचं जर सैनिक ऐकत नसतील तर मग या पाकिस्तान सरकारचं करायचं काय, असं देखील एक तीव्र संताप भारतीयांमध्ये आहे. कारण भारतीय बॉर्डरच्या आजूबाजूला असणाऱ्या गावांना धोका जो आहे तो या पाकडे सैनिकांकडून वारंवार उद्भवताना पाहायला मिळतोय. मागील काही वर्षांमध्ये म्हणजे 1971ची लढाई असो, 1978ची लढाई असो, यावेळेस देखील अशाच प्रकारची कुरापती ज्या आहेत त्या पाकिस्ताननेच उकरून काढल्या होत्या. पाकिस्तानचं सैन्य जरी मुठभर असलं तरी सुद्धा ह्या अशा प्रकारच्या कुरापती करण्याचं धाडस त्यांच्यामध्ये येतंय कुठून, अशा प्रकारचा देखील सवाल उपस्थित होतोय. ज्याप्रमाणे आज सकाळीच 8,500 कोटींचं कर्ज या पाकड्यांना मंजूर झालं, तेव्हापासूनच यांच्या कुरापती वाढायला सुरुवात झाली. चीनचं पाठबळ असेल, या चीनच्या पाठबळामुळे देखील ह्या पाकडे सरकारला कुठेतरी बळ आल्याचं आपल्याला दिसून येतंय. मात्र अमेरिका जो महासत्ता म्हटला जातो, या महासत्तेच्या राष्ट्राध्यक्षांनी मध्यस्थी केल्यानंतर देखील पाकडे जे काही सैनिक आहेत त्यांच्यामध्ये एवढा मोठा धाडस येतंय कुठून, असा देखील सवाल उपस्थित होतोय. मात्र या पाकड्यांच्या प्रत्येक युद्धाला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय सैनिक जो आहे तो तत्पर असलेला पाहायला मिळतोय. कारण काही 2 ते 3 दिवसांपूर्वीच सर्व जे सैनिक जे रजेवर होते त्यांना देखील बोलवून घेण्यात आलं होतं आणि याचसाठी भारतीय सैनिकांचं एक पाठ थोपटवण्याचं काम मोदींनी केलेलं आहे आणि म्हणूनच पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय जवान हे सीमेवर असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
जी
प्रशांत.
नक्कीच, ज्या पद्धतीने